श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सातव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण पंचमी, मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक आठ चार एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुजाचं पठण सुरू आहे, भाग पस्तीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या हितगुजाच्या पुढील भागात भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, हे कलियुग चालू आहे, त्यामुळे येथे थोर व्यक्ती जन्माला आली की तिचा छळ करण्यासाठी इतर व्यक्ती जन्माला येत असतात. ईश्वरी कार्याला सदैव अडथळे हे येतच असतात. थोर व्यक्ती साधारणपणे साध्या गरीब कुटुंबात जन्माला येत असते, त्यामुळे सामान्य माणसांचा त्यांना खूप विरोध होतो. समाज खवळून उठतो व ही सामान्य घरात जन्माला आलेली व्यक्ती आपल्यापेक्षा कशी जास्त शहाणी आहे असे म्हणू लागतो. हे पूर्वापार चालूच आहे.
ज्ञानेश्वर, तुकाराम वगैरे संतांनाही हाच अनुभव आलेला आहे.
हातात सत्ता असूनही हा प्रकार घडतच असतो. भगवंताला हा आमच्यासारख्याला होणारा हा उपद्रवही ठाऊक असतो, पण तो काही त्यात भाग घेत नाही व आम्हीही त्याला असल्या गोष्टी सांगत बसत नाही. उकळत्या तेलात पुरी टाकल्यावर तिची जी अवस्था होते तशी अवस्था आमची खूप वेळा त्या काळात समाजात होत असते. या एक प्रकारे आमच्यासारख्यांच्या परीक्षाच असतात. भक्त प्रल्हाद राजा हरिश्चंद्राचे वेळीही त्यांनी लांबूनच प्रथम त्यांची परीक्षा पाहिली. प्रल्हादचे वय केवळ पाच वर्षच होते त्यावेळी. अखेरीस देव जागे झाले व त्यांनीच त्याला आपल्या मांडीवर घेतले. श्रीरामाचे वेळीही रावणाने युद्धाचे वेळी बिभीषणाचे अंगावर मोठी अजस्त्र शक्ती फेकली होती. बिभीषण रामभक्त असल्याने चक्क ती रावणाने फेकलेली शक्ती स्वतः श्रीरामाने मध्येच जाऊन अडवली व पेलून धरली. बिभीषणाचे त्यांनी तेव्हा संरक्षण केले.
परंतु स्वतः रामाला मात्र त्या शक्तीमुळे थोडी मात्र भोवळ आलीच.
हे प्रसंग थोर व अवतारी पुरुषांवर मनुष्य जन्म घेतल्याने येऊ शकतात, तर तुमच्यासारख्या सामान्य जनांवर अशी संकटे निश्चित येणार हे तुम्ही धरूनच चाला. त्या संकटाला तोंड देण्यासाठी अति व पक्व श्रद्धाभक्ती तुमच्या पाशी असेल तरच तुम्ही या मार्गात टिकू शकाल.
सामान्याच्या घरात जन्म घेतल्याने आमच्यासारख्याला लहानपणापासून खूप अडचणींना तोंड द्यावं लागतं, पण त्याशिवाय त्या कुटुंबातील घराण्यातील दोषांनाही तोंड द्यावं लागतं.
मानवाचा देह स्वीकारल्याने कुटुंबातील दोष नाहीसे होईपर्यंत अनेक संकटातून जावे लागते.
ते एकदा संपले की मात्र निर्धोकपणे जीवन कार्य चालू होते. भगवंत अशी एखादीच व्यक्ती हजारो माणसात निर्माण करीत असतात. हल्लीच्या काळात आम्हालाही कार्य करताना काळाप्रमाणे बदलावे लागते. समाजात आता पूर्वीसारखे धार्मिक वातावरण राहिलेले नाही. घराघरात पूर्वीसारखे देव देवपूजा काहीच दिसत नाही.
व तशी आस्थाही राहिलेली नाही.
पुरुष वर्ग व स्त्री वर्ग दोघेही नोकऱ्या करू लागल्याने देवाची पूजा कोण करणार? सोवळे ओवळेही कोणाला ठाऊक असलेले दिसत नाही. आमच्यासारख्याला कार्य करताना या सर्व गोष्टींचा विचार करूनच तुमच्यासारख्यांना जवळ घ्यावे लागते. एकंदरीत आमचे कार्य तुमच्या अशा वागण्याने खरे पाहता बिकटच झालेले असते. केवळ ईश्वरी शक्तीच त्यातून मार्ग काढून तुम्हालाही कार्याला लावित असते. सामान्य कुटुंबातही पती पत्नी नोकऱ्या करू लागल्याने, पैसा मुबलक हातात येऊ लागल्याने वातावरण बदलते आहे. समाज सुखासीन झालेला दिसून लागला आहे. एक प्रकारे ही भगवंताने निर्माण केलेली मायाच असते. पती पत्नी कामाला जाऊ लागल्याने एकत्र कुटुंब पद्धतीही राहिलेली नाही. वृद्धांना घरात काहीच स्थान न राहिल्याने त्यांची अडगळ होत असते. तुम्ही कोणीही गैर वागू नका. वृद्ध आई वडिलांना सांभाळणे तुमचे कर्तव्यच आहे. स्वतःच्या जबाबदाऱ्या सांभाळणे ही सुद्धा धर्माची एक फांदीच आहे, हे लक्षात ठेवा. मी सुद्धा माझ्या वृद्ध आईला अखेरपर्यंत प्रेमाने सांभाळले होते, हे तुम्हाला ठाऊक असेलच. समाज हा अनेक वैशिष्ट्यांनी बनलेला असतो. त्यातील एक वैशिष्ट्य म्हणजे येथे जेव्हा आमच्यासारख्या वैराग्यशील व्यक्तीची जसजशी अवस्था बदलू लागते तसतशी त्यांच्या जवळची अपात्र माणसेही आपोआप त्यांच्यापासून दूर बाजूला फेकली जात असतात. जे गुरु परमपदाला पोहोचत असतात त्यांचेही काही शिष्य गळून पडताना दिसत असतात.
संदीपकासारखा एखादा शिष्य पुढे शेवटपर्यंत जाऊ शकत असतो.
अशा श्रेष्ठ गुरूंच्या बरोबर खरे पाहता सर्व शिष्यांनी राहणे आवश्यक असते, पण हे असे पूर्वीपासूनच घडत आले आहे. व्यवहारातही हिऱ्याचे वजन करताना त्याच्यावरील धुळीचे वजन कमी करीत असतात. संत तुकारामांनी वैकुंठास जाताना पत्नीला बरोबर येण्यासाठी विचारले असताना ती सुद्धा म्हैस व्यायची होती म्हणून मागे थांबलीच व संत तुकाराम एकटेच वैकुंठाला निघून गेले.
तसेच अत्री ऋषींच्यापेक्षा अनसुया ही श्रेष्ठ होती. सावित्रीनेही ती नवऱ्यापेक्षा श्रेष्ठ होती म्हणून सत्यवानाला यमापासून वाचवले. खरे पाहता पुरुष व स्त्री हे दोन्ही एकाच दर्जाचे असू शकतात. कोणीही आपला दर्जा कमी करून घेऊच नये. अनेक ठिकाणी स्त्रीच कारणीभूत ठरल्याने पुरुषांना वैराग्य प्राप्त झाले आहे हे तुम्हाला ठाऊक आहेच. ही परमेश्वरी मायाच आहे. तेव्हा तुम्ही सर्व निष्ठावंत व्हा, चिकाटीने राहा, संशय येऊ देऊ नका आणि घाबरूनही जाऊ नका. परमेश्वरी शक्ती तशी समजायला अवघडच आहे. कोणत्याही गोष्टीत सुरुवातीला व्यत्यय आणणारा भगवंत हाच अखेरीस आपल्या जीवनात तसे पाहता आधार बनत असतो. भगवंताला सामान्य जनांची दया येत असते व त्या दयेपोटीच तो त्यांना जीवनात मार्गदर्शन करण्यासाठी साक्षात्कारी पुरुष जन्माला घालत असतो. साक्षात्कारी पुरुषांची संख्या अगदीच नाममात्र असते. ही अखंड ज्योत आहे, ती अखंडत्वाने चालूच राहिलेली दिसून येते. त्यामुळे ईश्वराचे अस्तित्व हे सर्वांनी मानलेच पाहिजे. दीपासी दीप लाविजे हे चालूच असल्यानेच यातून स्पष्ट होते. अधिकारी पुरुषांच्या जीवनातील ठराविक कार्य पूर्ण झाले की तसेच त्यांना प्राप्त झालेले ज्ञान सामान्यांच्या पर्यंत पोहोचले की त्यांचे येथील कार्य समाप्त होते. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी ही श्री ज्ञानेश्वरांचे श्रेष्ठ कार्य होते, तर दासबोध श्री समर्थ रामदासांचे. गाथा संत तुकारामाने निर्माण केली. प्रत्येकाच्या काळात असत्याने वागणारी, त्रास देणारी माणसे ही होतीच. संत नामदेव सुद्धा मोठे होऊन गेले आहेत, ते सुद्धा थोर कवी होते. युगे आजपर्यंत तीन होऊन गेली आहेत व शेवटचे म्हणजे चौथे युग कलियुग हे सध्या चालू आहे. परंतु त्यांनीच कविकल्पनेने सत्तावीस युगे होऊन गेले आहेत व अठ्ठावीसावे युग चालू आहे असे म्हटले आहे. म्हणूनच विठ्ठलाला युगे अठ्ठावीस विटेवरी उभा असे त्यांनी म्हटले आहे. असत्याने वागणाऱ्यांच्यासाठीच संतांनी ग्रंथ साधना त्यांच्या काळात करून ठेवली आहे. श्री ज्ञानेश्वरांनी तर त्यांच्या लहानशा मर्यादित आयुष्यात ज्ञानेश्वरीसारखा महत्त्वाचा ग्रंथ तर निर्माण केलाच, शिवाय वारकरी पंथाची स्थापनाही केली आहे. देशाच्या संरक्षणासाठी जसे लष्कर असते तसे ईश्वरी कार्यात वारकरी पंथाचे भक्तिमार्गाने आजही कार्य चालूच आहे. या सर्व संतांनी जे मनाचे श्लोक, अभंग, ओव्या लिहिल्या आहेत त्या अतिशय सोप्या व समर्पक शब्दात लिहिल्या आहेत. त्यांची जुळणी पाहता ते रोज म्हणता म्हणता सर्वांचे पाठ होतील व त्याचा अर्थ सामान्यांच्या लक्षात येऊन ते त्यांच्या आचरणात तसा बदल करतील अशी भावना त्यामागे दिसून येते. त्यामुळेच धर्म ही स्थिती अजूनही कायम टिकून आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.